साहेब पाटील निवडणुकीपर्यंत जेवायचं काय राहायचं काय आम्ही सायकल चालवत होतो इथं इथे व्यंकटेश सकाळी सहा वाजता तुम्हाला कुटुंब सायचे नेल रोडला आणि घेऊन दिसला कारण पाहिजे घेऊन दिसला कारण म्हणजे पाहिजे मारवायचे नेहमी बनवायचे

आणि मग ही नवीन घडली ती तुझी मध्ये आमचं संध्याकाळी आम्हाला हॉटेलमध्ये जायचं करते ज्येष्ठ प्रमोद तू कमाया आमचा घ्यायचा आहे तो आता बोलतो नाही बच्चू क्या समजता नको म्हणजे फोन करणं आणि काय तो अशा झालं अटल बिहारी वाजपेयी जल्ह्यात आले ठिकाण ना, नाही आम्ही सफल शिरवले आपले सुरेश बाबू यांच्या घरी घेऊन बाबूजी अटल बिहारी वाजपेयीवर आले तुमच्या घरी मुक्काम करू द्या अरे करेक्ट तात्या काचे घर छोटे छोटे होते आणि पुरीची सिक्युरिटी होती सुरेश बाबूच्या घरी अटल बिहारी वाजपेयीला आम्ही मुक्काम ठेवला जी हलत होती या भारतीय जनता पार्टी आणि आज तीच पार्टी बघा असेल पैकी आध्या देशाची प्रगती माणसाची स्वतःची प्रगती घेतले मला भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षाची निवडणूक बसता तरी काढून त्या दिशांनी माहिती बसले बालाजी मंदिर होतं आता आज निवडणूक चालली कामाबाहेर काढून निवडून ठेवल्या मग त्या बालाजी मंदिराच्या एवढं थोडी ही चिद्ध होती पण आता आज त्याला आम्ही डॉक्टर भाऊ काय करणार आहे नाही बाहेर आयोजन करायचं काहीच नाही या पद्धतीनं ना ही पार्टी वाढवण्यासाठी माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांनी कष्ट घेतले म्हणून आज भारतीय जनता पार्टीची आजची प्रगती आपल्या सगळ्यांना दिसते असं वाटतं की पाठीमागं पाठीमागाने खूप काही कष्ट घेतले पाया रचून ठेवला त्याचे कळस करून आपण असता या पार्टीचा काम करते भारतीय जनता पार्टी स्थापनेचा इतिहास मी आपल्याला सांगितला जालन्याचे काही जकडे आमदार मी खासदार करू किंवा कुठं तुझा असा प्रश्न ना कार्यालय होता ना कार्यकर्ता होता जामा जिल्ह्यामध्ये मी गोकर होतो भोकलाचा आमदार होतो आजोजन तालुक्यात इथं की तो सुद्धा कार्यकर्त्यांचे पंचवीस वर्ष हा एक काळ असा होता तीन आमदार आमदार आज काळ असा आहे भाजपचे तीन आमदार हे ती शिवसेनेचे दोन राष्ट्रवादीचा कोणी ह्या का अरे <laughs> काँग्रेस आणि राष्ट्रवादीची आज त्यांच्या वागण्यामुळे त्यांच्या व्यवहारामुळे आणि त्यांच्या विचारापासून दूर गेले आली राष्ट्रवादी संपलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना निवडणुकीपर्यंत राहत नाही म्हणून मता now and press the bell icon never miss an update